शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. फार्मर ID म्हणजे काय? शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी दिलेला एक विशेष क्रमांक आहे. हा क्रमांक प्रत्येक शेतकऱ्यासाठी वेगळा असून कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. फार्मर ID आधुनिक शेतीसाठी हा एक मजबूत पाया असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. ॲग्रीस्टॅक योजना. फार्मर ID केवळ अनुदानासाठी नाही तर संपूर्ण शेतीसाठी उपयुक्त असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी दिला जाणारा फार्मर ID हा केवळ अनुदान किंवा सबसिडी मिळवण्यासाठीच नाही तर कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी उपयुक्त असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर फार्मर ID digital युगात शेतकऱ्यांची खरी ओळख करून देणारा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता 3 नंबरची अपडेट पाहूया. ॲग्रीस्टॅक योजना. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर ID खालील बाबींची माहिती SMSद्वारे आता मिळणार आहे. याच्यामध्ये पिकांची लागवड करणे, उत्पादित पिकांची साठवण, पिकांची विक्री, हवामानाचा अंदाज मिळवणे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आधुनिक युगात शेतीचा आधार आपला फार्मर ID हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.